मालाडचे काँग्रेस आमदार अस्लम शेख यांच्या कार्यालयाबाहेरील भाजपकडून वंदे मातरम कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार प्रवीण दरेकर, आमदार योगेश सागर, आमदार संजय उपाध्याय, आमदार मनीषा चौधरी, माजी खासदार गोपाळ शेट्टी, मंत्री आशिष शेलार यांचे बंधू विनोद शेलार उपस्थित होते.
महाराष्ट्राचे जेवढे मोठे नेते आज वंदे मातरम साठी कुठे जात आहेत? अबू हाशिमच्या घरासमोर, अमीन पटेलच्या घरासमोर, माझे कार्यालयासमोर. गरजच काय? आम्ही सगळं राष्ट्रगीत देशाला मानणारे लोक आहेत. आणि हे त्यांनी देशाचा झेंडा आपल्या कार्यालयासमोर वर्षोवर्ष केला नाही, आयुष्यभर त्यांचे काय बोलायचं, जे अंग्रेजांची गुलामी केली ते राष्ट्रभक्त शिकवण्याचं काम देशाला करत आहे, त्यांना लाज वाटली पाहिजे.
ज्या वंदे मातरमने हजारो करोडो लोकांना इंग्रजांच्या विरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, बलिदान करण्याची प्रेरणा दिली, हजारो भारतीयांमध्ये रक्तसंचार केला, त्या वंदे मातरममुळे किमान या अस्लम शेखना उपरती येईल, त्यांच्यातलं देशप्रेम जागृत होईल.